शुक्रवार हा माता लक्ष्मीचा साधना करण्यासाठी सर्वात चांगला दिवस मानला जातो. ज्यावेळी आपल्याला वाटत असतं आपल्या घरात येणारा पैसा हा कमी येतोय किंवा आलेला पैसा टिकत नाही, त्यावेळी माता लक्ष्मीची उपासना आणि आराधना नक्की करावी. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी शुक्रवार हा सगळ्यात उत्तम वार मानला जातो. त्याचबरोबर तिथीनुसार पौर्णिमा तिथी सगळ्यात चांगली मानली जाते. बऱ्याच धार्मिक ग्रंथांमध्ये आणि पुस्तकांमध्ये सांगितलं गेलंय की जो व्यक्ती पौर्णिमेला माता लक्ष्मीची उपासना, आराधना, पूजा करतो त्या व्यक्तीला धनाचा लाभ नक्कीच होतो. त्याच्या मार्गात आलेले अनेक अडथळे दूर होतात. शिवाय घरात सतत आनंदाचे आणि सुखाचे क्षण राहतात. त्याचबरोबर घरात सतत दारिद्र्य, गरिबी आहे, कलह आहे, कोणत्याच कामात यश येत नाही, अशा लोकांनी शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा आणि उपासना आवर्जून करावी. पण एक गोष्ट लक्षात असू द्या, कोणतंही धार्मिक कार्य किंवा उपासना करताना त्यात आपली श्रद्धा असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला त्या उपासनेचं योग्य ते फळ मिळतं. एका शुक्रवारी पूजा करायची, उपासना करायची आणि नंतर काहीच करायचं नाही, हे करणं सुद्धा योग्य नाही. शुक्रवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही खास उपाय करू शकता. कोणता आहे तो उपाय चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माता लक्ष्मीला सर्वात जास्त आवडणारी वस्तू आपल्याला तांदळाच्या डब्यात ठेवायची आहे. ज्या डब्यात किंवा पोत्यात आपण तांदूळ साठवून ठेवतो त्या डब्यात किंवा पोत्यात आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जिथे आपण तांदूळ साठवतो तिथे वस्तू ठेवायची आहे. ज्या डब्यातील तांदूळ वारंवार वापरतो त्या डब्यात ठेवायची नाही. माता लक्ष्मीला सर्वात प्रिय वस्तू आहे ती म्हणजे गोमती चक्र. हे गोमती चक्र आपल्याला पूजेचे साहित्य ज्या ठिकाणी मिळते त्या ठिकाणी सुद्धा सहजरित्या उपलब्ध होते. दोन गोमती चक्र आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचे आहेत. त्याआधी शक्य असेल तर माता लक्ष्मीची विधिवत पूजा करा. ही पूजा तुम्हाला शुक्रवारी किंवा पौर्णिमेला करायची आहे. त्याचबरोबर एका मंत्राचा जपही नक्की करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम श्रीये नमः. हा मंत्र कमीत कमी 108 वेळा तरी करायचा आहे. आपली जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. त्यासाठी मातेकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर गोमती चक्र तांदळाच्या डब्यामध्ये किंवा पोत्यामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर दोन दाणे घ्यायचे आहे. ज्या ठिकाणी गोमती चक्र ठेवलेले आहे त्या ठिकाणी हे दोन दाणे ठेवायचे आहेत. त्यानंतर दोन नाणे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ज्या ठिकाणी हे गोमती चक्र ठेवलेले आहे त्याच ठिकाणी हे नाणे ठेवायचे आहे. नाणे ठेवताना सुद्धा मंत्र जप अवश्य करावा. हा छोटासा उपाय केल्यानंतर जो काही आपल्याला पैसा कमवायचा मार्ग आहे तो मोकळा झालेला दिसेल. परंतु आपल्याला कामावर संपूर्ण लक्ष केंद्रित करून काम करायचं आहे, मेहनतीने काम करायचं आहे, तरच तुम्हाला यश मिळणार आहे. कारण परमेश्वर सुद्धा प्रयत्नानं यश देतो हे विसरायचं नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.